राम राम मंडळी, तुम्हाला सांगायचं म्हणजे अमेरिकेतल्या लोकांच्या बायकांचं एकदम भारी आहे बघा. असं काहीतरी खायला मिळतंय आणि ते घेतात आणि खात्यात. आपल्यासारखं चपाती, भाजी, आमटी आणि हे सगळं करून आणि वर पापड आणि लोणचं आणि लागतेच ताटावरती. आणि आपल्यासारखा राडा नसतोय हो ह्यांचा. हे असं काहीतरी मिळतंय. आता हे काय आहे हे मला काही विचारू नका. मी आपलं इथं बघायला आलोय नुसतं. कारण आपण काही हे असलं घेऊन खात नाही. कारण आपल्याला फक्त आपलं महाराष्ट्रीयन जेवणच आवडतंय. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे हे बघा, इथं कसं असतं एकदम पोर्शनमध्ये जेवण जेवतात. म्हणजे कसं एवढं घेतलं आणि तेवढंच खायचं. म्हणजे कसं वजन बी वाढत नाही आणि काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं असे कट केलेली फळं पण मिळतात. नुसतं ते घ्यायचं आणि खायला चालू करायचं. ज्या बायका लय बिझी असतात किंवा ज्यांना वेळ नसतोय त्यांच्यासाठी एकदम भारी आहे. नुसतं ओपन करायचं आणि लगेच ही फळं खायला घ्यायची. तर ही फळं घेताना की नाही ह्याचं रेट की नाही दुसऱ्या फळांपेक्षा जास्त असतात. कारण कट करून व्यवस्थित अरेंज केलेले असतात. त्याच्यामुळे इथली लोकं की नाही एकदम निवांत असतात बघा. नाहीतर आपल्या बायका नुसता राडावर राडा मांडतात.